हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक सुंदर असा केक पाहणार आहोत. तो तो म्हणजे Engagement Cake आणि तोही तीन किलोचा. हा केक जो आहे तो पायनॅपल फ्लेवरमध्ये बनवणार आहे. आता हे टीन मी कोणकोणते वापरलेत हेही तुमच्याशी शेअर करणार आहे. कोणतं किती प्रीमिक्स घेतलं आहे, किती क्रीम लागली, सगळंच डिटेल सांगणार आहे. पण व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण खूप छान साऱ्या टिप्स ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओजमधून देत असते आणि त्या तुम्हाला खूप आवडतातसुद्धा. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण नॉलेज येईल. मी सांगत असते पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि पुन्हा त्याच कमेंट्स मला रिटर्न येतात. असो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आता तीनही जे बेस आहेत त्याचे मी व्यवस्थित वरचा जो लेअर येतो थोडासा ड्राय होतो तो कट करून घेतला आहे, त्याच्यामुळे आपलं सोकिंग व्यवस्थित होत नाही. आणि त्यानंतर त्याचे तीन तीन असे लेयर्स मी तयार करून घेतलेले आहेत. इथे थोडासा जाड लेअर थिक झाला आहे, त्यामुळे याचा थोडासा चार याचे चार बनवले, बाकीचे तीन तीन बनवून घेतले. तर आता मोठा बेस बॉक्स मी घेतला आहे, सॉरी बेस घेतला आहे. हा आहे बारा साईजचा, बारा बाय बाराचा आहे. इथे तुम्ही दहा बाय दहाचा सुद्धा यूज करू शकता, कारण मी टीन जे आहे ते आठ आठ इंचाचं घेतलं आहे. शुगर सिरप बनवलं आहे, त्यामध्ये थोडंसं पायनॅपल क्रश टाकलं आहे, जेणेकरून आपलं केकला खूप सुंदर टेस्ट येईल. तर पायनॅपल इसेन्समुळे टेस्ट तर येतेच, जरी तुमच्याकडे इसेन्स नसेल, सॉरी क्रशमुळे टेस्ट येते, जरी इसेन्स नसेल तर फारसा फरक पडत नाही या ट्रिकमुळे. थोडीशी क्रीम घेतली आहे, त्यावरती पायनॅपलचं क्रश टाकायचं आहे आणि छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी क्रश नंतर टाकले, पण तुम्हाला जर असं वाटतंय की केक खूप लांब द्यायचा आहे आणि आपल्या स्लाईस वगैरे सटकतील किंवा तुम्हाला स्टिक लावायचे नसतील तर क्रीममध्येच तुम्ही क्रश मिक्स करा. मग त्यामुळे पाईन ज्या स्लाईस आहेत त्या व्यवस्थित राहतील. तर आता इथे बघू शकता मी छान असं स्प्रेड करून घेतलं आहे क्रश आणि त्यानंतर सेकंड स्लाईस. तर हे सगळे केक मी याच पद्धतीने अरेंज केले. आता मी सांगते की तुम्ही टीन कोणकोणते वापरलेत, तोपर्यंत तुम्ही केकसुद्धा बघून घ्या. तर टीन जो आहे हा सगळ्यात जो खालचा आहे तो मी वापरला आहे आठ इंचाचं टीन. त्यानंतर आपण जो सेकंड लेअर करणार आहे, सेकंड टियर करणार आहे, तो आहे सहा इंचाचं टीन, सव्वा सहा किंवा साडेसहा इंच, सहा इंचाचंही तुम्ही इथे वापरू शकता. आणि तीन नंबरचं जे वरती वापरलं आपण चार स्लाईस केले ते आहे तीन इंचाचं टीन, म्हणजे आठ, सहा आणि तीन. साधारणतः आपल्याला जेव्हा आपण two tier three tier cake करतो तेव्हा खालच्या टीनपेक्षा वरचा टीन इतका लहान पाहिजे की सम समजा दोन ते तीन इंचांनी कमी पाहिजे, जेणेकरून आपल्याला साईडला डिझाईनला जागा होईल आणि दिसताना जो टियर आहे एकमेकांवरती तो एकदम छान दिसतो, आपण अरेंज व्यवस्थित करू शकतो या पद्धतीने. असो, हा तिसरी आणि शेवटची लेअरसुद्धा मी ठेवून घेतलेली आहे. आता प्रीमिक्सचं सांगते. प्रीमिक्स जे आहे ते हा जो मोठा टीन होता यामध्ये साधारणतः मी दीड कप प्रीमिक्स घेतलं होतं.
आणि राहिलेलं दीड कप म्हणजे आता आपल्याला तीन किलो केक करायचा आहे तर आपल्याला सहा कप प्रीमिक्स घ्यायचं आहे. सॉरी दीड नाही, जवळपास तीन कप प्रीमिक्स मी इथे घेतलं होतं आणि तीन कप अजून आपल्याला घ्यायचं आहे. तर ते मी नंतर घेऊन त्या दोन टीनमध्ये डिवाईड केलं होतं. म्हणजे टोटल जे प्रीमिक्स आहे आपल्याला साडेपाचशे ग्रॅम किंवा सहाशे ग्रॅम प्रीमिक्स पाहिजे. तुम्ही थोडंसं कमीच घ्या, कारण वजन केकचं नंतर खूप सारं होऊन जातं. आपण सोकिंग करतो, क्रश वापरतो, क्रीम वापरतो, बेस येतो, त्यामध्ये बेसचं वेट जरी नाही काउंट केलं पण केकचं वेट आपल्याला व्यवस्थित परफेक्ट झालं पाहिजे. आणि या केकचं वजन I think बत्तीसशे ग्रॅम वगैरे झालं होतं. तीन किलो केक त्यांनी सांगितला होता, बत्तीसशे की तेहतीसशे ग्रॅम झालं होतं. मोठे केक जेव्हा असतात तेव्हा वेट करायलासुद्धा अवघड जातं. आपल्याकडे जी घरगुती वेईंग मशीन असते ती छोटी असते, त्याने आपल्याला वेटसुद्धा नीट दिसत नाही. पण असो, आपण व्यवस्थित परफेक्ट प्रमाण घेतलं की छान होऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोठे केक करताना बेस जास्त वापरायचा, क्रीम कमी वापरायची, कारण एकतर फिनिशिंगला तर क्रीम लागतेच आणि जर आपण क्रीम जास्त वापरली तर ते बेस किंवा टियर जे असतात ते खाली दबले जातात क्रीममुळे, आणि बेस जर असेल तर ते तग धरून एकमेकांवरती व्यवस्थित अरेंज राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर हे जे केक आहेत हे तुम्ही आदल्या दिवशीच क्रमकोट करून जर फ्रीजमध्ये ठेवले तर ते छान सेट होतात आणि नंतर त्याचं टेन्शन राहत नाही. मग फक्त तुम्ही नंतर फिनिशिंग करून एकमेकांवरती अरेंज करून ठेवू शकता. आता हा जो आहे हा मी खाली जो माझ्याकडे बेस आहे वॉशेबल त्यावरती केला आहे आणि हा शेवटचासुद्धा मी करून घेते. हा तुम्हाला दाखवत नाही, फास्ट फॉरवर्ड केला कारण खूप लेंदी व्हिडिओ होऊन जाईल या पद्धतीने. आता हा तीन इंचाच्या टीनमधला केक आहे, चार स्लाइस मी बनवला, त्याच्यामुळे थोडासा टॉल झाला आहे. त्यांनी डिझाईन सेंड केली होती आणि त्यांना सेम तसाच केक हवा होता म्हणून मी तसाच बनवून दिला. पुढे जाऊन तुम्ही बघालच, एकदम सिम्पल पण सोबर केक दिसतोय आणि एकदम छान दिसतोय. ज्यावेळी तुम्हाला खूप भीती असते की आता एंगेजमेंट आहे, मी काय देऊ, कसं होईल, कसं करायचं, अजिबात घाबरायची कारण नाही आहे. कारण आपल्या चॅनलवरती असे काही व्हिडिओज आहेत की त्यामुळे तुम्ही कोणीही कोणताही केक एकदम सहजरित्या करू शकेल. आता सगळे केक माझे एकदम व्यवस्थित सेट झाले एकदम तीन चार तासासाठी आणि त्यानंतर मग मी घेतले फायनल फिनिशिंगला. आता या केकच्या बेस मी कसे लावले, काय केले किंवा कोणकोणतं टीन वापरले, मी ते टीनसुद्धा तुम्हाला दाखवलेत. तर त्यासाठी तुम्हाला माझं व्लॉग चॅनल आहे एस डी फॅमिली, तिकडे जाऊन सबस्क्राईब करावं लागेल. तिथे माझं केकच्या मागची जी दुनिया आहे ती तुम्हाला दिसते. केकच्या मागे काय काय होतं इथे फक्त तुम्हाला केक दिसतो.
आता महत्त्वाची गोष्ट, आपण डिझाईन करणार आहोत या पेपरने. एकदम सुंदर डिझाईन करणार आहे. हा फॉईल पेपर आहे. फॉईल पेपर नसेल तर हरकत नाही, कोणताही पेपर घेऊ शकता, फक्त शाईन असलेला पेपर घ्या आणि त्यात छान अशी आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही इथे बटर पेपर वापरला तरी चालेल आणि याने या पद्धतीने टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून छान अशी डिझाईन तयार होईल. आता ही डिझाईन तुम्ही पॅलेट नाईफने करू शकता, पण पॅलेट नाईफने मी नेहमीच दाखवते, आज मी या पद्धतीने दाखवली. तर टॅप टॅप केल्यामुळे होईल काय की छान अशी सुंदर आणि बारीक डिझाईन तयार होईल. पॅलेट नाईफने कधी छोटी तर कधी मोठी अशी होऊन जाते. पहिला टियर कंप्लीट झाला, पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि पुन्हा सेकंड टियर घेतला. या पद्धतीने खूप छान असा केक केला. आणि हो, राहिला प्रश्न प्राईजचा, ताई याची प्राईज तू किती घेतली? खूप साऱ्या कमेंट्स येतील आणि आलेल्या आहेत. आणि प्राईस शेअर करत जा म्हणजे आम्हाला बरं होईल असं बऱ्याच कमेंट्स आल्या. तर हो, केक होता फ्रूट फ्लेवर म्हणजे पायनॅपल फ्लेवरचा. जनरली आपण सहाशे रुपये किलोप्रमाणे देतो, पण जेव्हा कस्टमर मोठा केक घेतात तेव्हा खूप डोकं खातात की असाच करा, तसाच करा, कमी करा, जास्त करा, पाचशेच रुपये किलोनी द्या. पण हा केक मी त्यांना अठराशे रुपयांना बसेल असं सांगितलं, तर त्यांनी मला सतराशे रुपये बोलले. ॲक्च्युली पंधराशेलाच म्हणत होते, पण मी फ्लावर्स वगैरे यूज केले त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की मला अठराशे रुपये पडतील या केकचे, तर सतराशे तरी ॲटलिस्ट त्यांनी द्यावेत अशी इच्छा होती. तर त्यांनी सतराशे रुपये या केकचे मला दिले. आणि छान असा मी आता एकमेकांवरती अरेंज करून घेते. मोठा केक असल्यावर पाचशे रुपये किलोनीसुद्धा द्यायला परवडतो, कारण सध्या केकच्या ऑर्डर्स नाहीत असं खूप जणांचं म्हणणं आहे. पण केकच्या ऑर्डर्स असल्या आणि त्या थोड्याशा ॲडजस्ट करून दिल्या की बरं वाटतं, कारण केक केल्याचं समाधान मिळतं, एक दोन रुपये मिळाल्याचं समाधान मिळतं, भले ते थोडे कमी असू द्यात पण मिळतात. तर बघा या पद्धतीने छान केक झालेले आहेत. काही इथे टूथपिक टूथपिक नाही म्हणता येणार, आपल्या ज्या स्टिक येतात सपोर्टसाठी त्या मी टाकून घेतल्यात. आणि प्लेन नोझल कुठलंही नाही आहे इथे, फक्त पायपिंग बॅगला कट दिला आहे आणि त्याने बॉर्डर तयार करून घेते. आणि या पद्धतीने केक पूर्ण रेडी झाला आहे. काही फ्लावर्स होते माझ्याकडे, ते सुद्धा मी अरेंज केलेत. ते फ्लावर्स फक्त बऱ्याच दिवसापासून होते. ॲक्च्युली त्यांचे जे फ्लावर्स होते ते मोठे होते, पण आता मी ऐनवेळी कुठे बघायला जाऊ, तर हे फ्लावर्स होते माझ्याकडे आणि या टूथपिकने मी या फ्लावर्सला अशा पद्धतीने तयार करून घेतले. सगळे फ्लावर्स मी या पद्धतीने केलेत आणि मग केकवरती इन्सर्ट करून दिले.
तर या पद्धतीने सगळे फ्लावर्स मी रेडी केले आणि पुन्हा एकदा केक घेऊन केकला हे फ्लावर्स जे होते तर ते रेडी करून घेतले. जेव्हा एकटी असते तेव्हा शूट करायचं, कॅमेरा ऑन ऑफ आहे की नाही ते बघायचं, पुन्हा धक्का जर लागला तर कॅमेरा हलून जातो पूर्ण आणि मग ते एडिटिंगला खूप इरिटेट होऊन जातं. पण असो, हे सगळं होऊन तुमच्यापर्यंत एक केकची डिझाईन पोचवल्याचा आनंद आणि त्यातून येणाऱ्या तुमच्या कमेंट्स त्याने खूप सारं समाधान मिळून जातं. तर असो, या पद्धतीने हा Engagement Cake मी दिलेला आहे. हा केक मी सतराशे रुपयांना सेल केला. तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सिटीत असाल तर याची दोन हजार एकवीसशेपर्यंतसुद्धा तुम्ही प्राईस घेऊ शकता. लग्नाचा जर असेल तर एकवीसशे रुपयांना विकू शकता. मी एकवीसशे रुपयालाच हा केक देणार होते, पण कस्टमर थोडं अडून बसलं. असो, या पद्धतीने केक रेडी झाला आहे. आवडला तर एक लाईक नक्की करा. केक आवडण्यासारखाच आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर या पद्धतीने केक झालेला आहे. नक्की आवडला तर पुन्हा एकदा एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक.